पारंपरिक व्यवसाय हा समोरील पिढी समोर नेईल याची शाश्वती नाही. पण याच भारतामध्ये एक असं कुटुंब ज्याने आपल्या पारंपरिक कुटुंबाने सुरू केलेला उद्योग हा एका उंच शिखरावर नेऊन ठेवला. कोण ते? ते म्हणजे हल्दीराम. कसा त्यांचा झालेला संपूर्ण प्रवास बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, Digital Chavadiवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत ते हल्दीरामविषयी. हल्दीराम यांचं प्रोडक्ट आज संपूर्ण भारतात नव्हे तर संपूर्ण देशभरामध्ये, जगभरामध्ये प्रसिद्ध आहे. त्यांचे चारशेहून अधिक प्रोडक्ट आज मार्केटमध्ये आहे. म्हणजे सुरुवातीला एका शेवभुजियापासून सुरू केलेला हा प्रवास आज चारशे प्रोडक्टपर्यंत येऊन पोचला. खरं तर हा प्रवास तेवढाच बघता येईल तेवढा सोपाही नाही. आता तो काय प्रवास बघूया. तसं हल्दीराम या नावाने सुरू होण्याआधी यांचे वडील आणि त्यांचे आजोबा यांनी शेवभुजियाची सुरुवात केली. सुरुवातीला त्यांनी त्यांना भिकाजी आणि चांदमल या नावाने सुरुवात केलेला त्यांच्या दुकानाचं नाव. त्यांच्या आजीने म्हणजेच भिकाराम यांच्या ताईंनी भिकाराम यांना शेवभुजिया बनवणं शिकवले. पुढे बिकानेरमध्ये त्यांना चांगल्या प्रकारे प्रतिसादही मिळाला. आता पुढे जसं जसं बिझनेस वाढत चालला तसे तसे हल्दीराम हेही लहानपणापासून आपले आजोबा आणि आपले वडील यांच्या सानिध्यात राहून संपूर्ण व्यवसाय समजून घेऊ लागले. ते शिकत होते, त्याचबरोबर ते कधी कधी गल्ल्यावरही बसायचे. म्हणजेच काय तर संपूर्ण हिशोब ते ते बघायला लागले. ज्यावेळेस हल्दीराम यांचं लग्न झालं त्यावेळेस त्यांनी संपूर्ण व्यवसायाचे धागे आपल्या हातात घेतले. त्यांची प्रवृत्ती ही नवनवीन गोष्टी संशोधनाची. तसाच संशोधन केलं त्यांनी या शेवभुजियामध्ये. त्यांनी सर्वप्रथम मोटाचा उपयोग केला तो शेवभुजियामध्ये. यामुळे शेवभुजियाला एक नवीन कुरकुरीत स्वादही आला, जो कुरकुरीतपणा संपूर्ण लोकांना आवड आवडू लागला. याचमुळे संपूर्ण शहरामध्ये त्यांच्या या शेवभुजियाची चर्चा होऊ लागली आणि उद्योग हा उंच शिखरावर जायला सुरुवात होऊ लागली. एक एक स्टेप वाढत चालली. पण हे सर्व असताना, उद्योग फुलत असताना कौटुंबिक वादामुळे हल्दीराम आणि त्यांच्या पत्नी या वेगळ्या झाल्या. आता हल्दीराम यांनी सुरुवात केली ती छोट्याशा स्टॉलपासून. आता ज ज्या प्रकारे आपण ग्राहकांना सेवा देतो त्या प्रकारे ग्राहकही तुम्हाला मोबदला देतात. म्हणजेच काय तर जिथं चव तिथं ग्राहक, हा फॉर्म्युला हल्दीराम यांना चांगल्या प्रकारे माहीत होता. त्यांनी यामध्ये अजून प्रयोग केला. असलेल्या शेवभुजियाची साईज अजून बारीक केली आणि मार्केटमध्ये नॉर्मल शेवभुजियापेक्षा अडीच पट महाग ते विकू लागले. यामुळे सर्वसामान्य ग्राहकांमध्ये त्याबद्दलचे आकर्षण आणि त्याबद्दल असलेल्या क्वालिटीचा प्रश्नचिन्ह निर्माण होऊ नये म्हणून त्यांनी ही स्ट्रॅटर्जी वापरावी असं म्हटलं जातं. आता त्यांची ही स्ट्रॅटर्जी सक्सेस झाली. एकदा असेच नातेवाईकाच्या विवाह ठिकाणी लग्नाला कोल कोलकाता येथे गेल्या असताना आपली शेवभुजिया घेऊन गेले.
आता भेटवस्तू म्हणून शेवभुजिया दिल्यानंतर तिथल्या त्यांच्या नातेवाईकांनी ती खाल्ली आणि त्यांना अट्टहास केला की कोलकातामध्ये तुम्ही त्याची शाखा सुरू करा. त्यांच्या या निर्णयाला हल्दीराम यांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आणि कोलकातामध्येही सुरू केली शाखा त्यांनी पहिली. त्यानंतर जसं जसं त्यांचं वय वाढत चाललं तसंच तसं व्यापही वाढत चालला होता. त्यानंतर हल्दीराम यांचे नातू यांनी संपूर्ण व्यवसायाची धागे आपल्या हातात घेतले. त्यामुळे आता एक नवे स्वरूप निर्माण झाले, त्या या व्यवसायाला प्राप्त झाले. आता दोन हजार एकोणीसशे सत्तरमध्ये त्यांनी पहिला स्टोअर सुरू केला तो नागपूरमध्ये. आता हा नागपूरमधला स्टोअर स्टार्टिंगला तेवढ्या प्रमाणात चालत नव्हता, कारण महाराष्ट्रासाठी शेवभुजिया हा नवीन पदार्थ. आता आपला प्रोडक्ट, आपला पदार्थ ग्राहकांना विकायचा असेल तर पण त्याही अधिक महत्त्वाचं असतं ग्राहकांची अपेक्षा काय असते. ही अपेक्षा यांनी समजून घेतली आणि हल्दीराम यांनी सुरू केले वेगवेगळे मिठाई, जी की महाराष्ट्रामध्ये अत्यंत प्रिय असते. म्हणजेच काय, तर लोकांना जे हवं आहे त्यासोबत आपलं पदार्थही द्यायचं. ही स्ट्रॅटर्जी योग्यरित्या सफल झाली आणि दोन हजार एकोणीसशे सत्तर नंतर त्यांनी दुसरा स्टोअर सुरू केला तो दिल्लीमध्ये एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये. आता दोन शाखा आणि कोलकाता म्हणजे एक त्रिकोण असा भारतामध्ये त्यांच्या उद्योग समूहाचा तयार झाला. तीन ठिकाणाहून हा उद्योग हँडल केला जातो. आता त्याचबरोबर स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग झाले, उद्योगही वाढू लागला होता. आणि या वेगवान जगामध्ये, स्पर्धेच्या जगामध्ये टिकून राहायचं असेल तर फक्त भारतामध्ये आपला पदार्थ विकणं किंवा आपले प्रोडक्ट विकणं इथपर्यंत मर्यादित न राहता बाहेर देशामध्येही आपण आपला प्रोडक्ट विकला गेला पाहिजे, तो एक्सपोर्ट केला गेला पाहिजे असं त्यांनी ठरवलं. आणि दोन हजार तीनमध्ये सर्वप्रथम अमेरिकेमध्ये त्यांनी आपले प्रोडक्ट, हल्दीरामचे प्रोडक्ट हे एक्सपोर्ट करण्यास सुरुवात केली. सर्व काही योग्यरित्या चालू होतं, पण दोन हजार पंधरामध्ये अमेरिकेने हल्दीरामच्या बरेचसे प्रोडक्ट यामध्ये त्यांचे क्वालिटीमध्ये तडजोड केली जाते आहे असा आरोप करत बॅन केले. पण याचा काही मोठा परिणाम हल्दीरामवर झाला नाही, कारण की त्यांचा चाहता वर्ग, ते पदार्थ खाणारे मोठ्या प्रमाणात लोक होते आणि त्यांचा जो काय बिज व्यवसाय होता तो आता संपूर्ण ऐंशी देशापर्यंत पोहोचला होता. त्यामुळे त्या या बंदीचा त्यांना काही मोठा फरक पडला नाही. आता जर बघायचं झालं तर एका छोट्याशा स्टॉलपासून सुरू केलेला प्रवास हा ऐंशी देशाच्या स्टोअरपर्यंत येऊन पोहोचला आहे. हा संपूर्ण प्रवास अत्यंत खडतर होताच, पण यामधून शिकायला भेटतं ते म्हणजे सातत्य. एखाद्या गोष्टीवर सातत्यपणे काम करणं आणि आपण आपला विश्वास हा न डगमगणं. अडचणी कितीही आल्या तरी त्या अडचणींना सामोरे जाणं आणि त्याचबरोबर आपल्याला हवा असलेला जो ध्येय आहे तो गाठणं आणि त्याचपेक्षा सर्वात महत्त्वाचं नवनवीन प्रयोग करणं, कारण जनतेला आता काहीतरी नवीनची गरज हवी असते. म्हणून हा संपूर्ण प्रवास तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईबही करा. धन्यवाद.